आलात का? कुठे गेलता सकाळी सकाळी?
तू म्हणली ना खायला काय नाही घरात.
हा, आणि दूध तर पुड्यामध्ये येत असताना बाटलीत कसं काय? आणि इळं कसं काय आणलंय? हे डबे आणि कैरी तर रानातली, पीठ, कांदे. कुठे गेलता तुम्ही? आ?
रानात.
कुठून आणले तुम्ही? घरी येऊन आणले ना रानातून? तुमच्या जीवाला लाज लज्जा शरम काही वाटते का नाही हो? तुम्ही मध्ये यामध्ये तुम्ही रानात, मी तुम्हाला विकत आणा म्हणलं होतं, विकत तुमच्या पैशाने कांदे आणि ते.
मामाने दिलं.
आणि पीठ दळून आणा म्हणलं होतं, गहू घ्या आणि पीठ दळून आणा.
मामाने दिलं. मी म्हणलं मला नग तरी दिलं त्यांनी. आता गेलं ना का मी?
पण तुम्ही रानात जायची गरजच नव्हती ना तुमची. मी तुम्हाला गावातून सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या.
अगं ह्यो बाबा बाबा मला लागला ना.
हा.
मग त्याला नेलं मग मामाकडे भेटायला.
आणि तिथे गेले मागितलं असून तुम्ही?
हे.
हा, काय म्हणलं तुम्ही?
ते म्हणले, झालं चहा पाणी?
हा.
मी मला साखर संपली, पत्ती संपली.
हा.
म्हणले मग जेवण?
हा.
मी म्हणलं तेल नाही, पीठ नाही, मीठ नाही, तिखट नाही.
हा. हा.
ते म्हणले मग
घेऊन जा.
नाही.
हा.
ते म्हणले मग का कसं काय? म्हणलं काय माहिती. मग म्हणले हाय, म्हणले इथलं घेऊन जा.
तुम्हाला लाज वाटते का हो थोडी? हा?
काय झालं?
तुम्हाला मी विकत सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या, तुम्ही कुशाल दुट पिशवी भरून घेऊन आलात रानातून. अहो जनाची नाही मनाची तरी जरा थोडी लाज वाटू द्या. हा.
काय काय दिले बघतो.
बघताना फुकटची फकट बघताना तुम्ही. काय जामून? अहो लाज वाटू द्या हो, मी तुम्हाला विकत सांगितलं होतं, म्हणायचं माझ्याच्याने आणणं होत नाही. लोणचं हे मी मागितलं का? मान्यच दिलं असतं ना.
मला मी काय मागितलं नाही.
तुम्ही काही नाही मागितलं, नुसतं तिथं जाऊन म्हणलं सगळं संपलंय. खरी बी म्हणलं असतं चहा सोबत खायला खरीच नाही. तिथं पप्पानी घरी खायला आणलेली दिली लावून. म्हणलं असताना आंबा बी लय छान दिसतोय. मला चांगलं माहिती तुमची चाल कशी ती.
ते म्हणले स्वयंपाक करू नका, गेल्या गेल्या खा.
नीट नीट.
ते होतं नाही होतं तिथलं सगळंच घेऊन आलात का काय हो?
कांदे संपले, ते कांदे आणले.
पीठ आणलंय.
2 दिवसासाठी पीठ आणलंय. पुन्हा म्हणजे संपलं की वापस या.
वापस येतो घ्यायला.
नारळ आणला एक, दूध आणलंय. हा, आता स्वयंपाक तुला हे पीठ संपलं की तुम्हाला सांग.
लगेच मी जाऊन घेऊन येतो आयतची पैसे तिथून मामापासून.
हा.
लाज वाटू द्या ओ, लाज वाटू द्या थोडी.
आता हे ठेवून देतोय बाबा व्यवस्थित.
हा.
व्यवस्थित ठेवून देतो मी.
व्यवस्थित.
मग.
बरं बरं, या मग ठेवून. लाजच नाही या माणसाला. मी विकत आणायला लावलं होतं, सगळं घरी येऊन घेऊन आले ते.